पूर्ण कम्फर्टेबल वाटते ना ही, आणि सॉफ्ट पण आहे आणि फॅब्रिक पण बघताय खूप छान वापरलेलं आहे. आपण sofa cum bed आहे
sofa cum bed है, टीक वुड साग की लकड़ी में। ये लाइफ टाइम वारंटी है इसकी, जिंदगी भर में कुछ भी हो आपको फ्री ऑफ कॉस्ट करके मिल जाएगा, कुछ प्रॉब्लम नहीं होता है।
सा अच्छा, लाईफ टाईम वॉरंटी मिळेल. याच्यामध्ये काय पण तुम्ही पाणी वगैरे पडला ना तर ॲब्झॉर्ब होणार नाही, डाग वगैरे याला अजिबात लागणार नाही. एवढा स्पेस तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीमध्ये आणि अलग अलग कलरमध्ये तुम्हाला इकडे कपाट अवेलेबल होतील. इथे पण तुम्हाला वेगवेगळे बघा खण आहेत ठेवायला.
एज it is लेंगे तो सर ये आपको पड़ेगा टेन थाउजेंड रुपीज़।
अच्छा, टेन थाउजंड.
इसमें साड़ी वगैरह या बैंगल्स रखने के लिए आपको ऑप्शन मिल जाती है।
हां, हा पण लाकडाचा आहे, हा पण छोटा कपाट आहे. इकडे पण बघा तीन हजार पाचशेला तुम्हाला भेटेल. हा पण टी व्ही युनिट आहे, हा पण खूप छान आहे.
ये फोल्डिंग डाइनिंग टेबल है,
अच्छा, फोल्डिंग पण आहे आणि इथे पण स्टोरेज आहे ना. हे बघा आतमध्ये बघताय केवढी मोठी स्टोरेज आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही लोक चाललेलो आहोत फर्निचर बघायला. तर प्रत्येकाच्या घरी ना sofa म्हणा, bed म्हणा किंवा कपाटं म्हणा, ह्या गोष्टींना नेहमीच लागतात. तर मुंबईमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी कमी किमतीत म्हणजे स्वस्त दरात कुठे उपलब्ध होतील ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आज माझ्याबरोबर बघताय आईसुद्धा आहे.
हाय.
तर चला फटफट आता आपण फर्निचर पाहायला निघूया. तर मंडळी, आता फायनली आता आपण शॉपच्या इथे पोचलेलो आहोत. शॉपचं नाव वरती पाहू शकता आणि बघा बघताय वरती सर्व चेअर वगैरे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतरला सर्व जेवढे पण आपल्या घरी फर्निचर लागतात ते सगळे अवेलेबल आहेत तिकडे. आणि हा मंडळी शॉप जो आहे तो विजयनगरमध्ये आहे. सर्वात जवळचं स्टेशन म्हणजे अंधेरी स्टेशन. आणि ह्या बघा इकडे पाहायला गेलो ना तर इकडे डीमार्ट आहे आणि ही इकडे विजयनगरची सोसायटी आहे. या साईडला पाहायला गेलो ना विजयनगरची सोसायटी आहे. अंधेरी स्टेशनवरून तुम्ही कोणाला पण बोला डीमार्टला जायचं आहे किंवा विजयनगर सोसायटीच्या इथे जायचं आहे तर तुम्हाला इथे तिथे येऊन सोडणार. आणि तिथेच हा जवळच शॉप आहे. शॉपचा वरती तुम्ही नाव पण पाहू शकता, वूड पेकर शॉपचं नाव आहे. आणि आता आतमध्ये आपण पाहूया कोणकोणते फर्निचर अवेलेबल आहेत ते. तर मंडळी आता बघताय शॉपमध्ये आतमध्ये आलो आणि दादा आहे. दादा तुमचं नाव सांगा पहिलं तर.
आमिर, आमिर नाम है मेरा।
तर दादांचं शॉप आहे. आणि दादा आपल्याकडे कोणकोणते फर्निचर पाहायला भेटतात इकडे?
sofa cum bed मिल जाएंगे यहाँ पे, कस्टमाइज sofa cum bed हो गया, वुडन में, मेटल में, स्टील में, जैसे भी चाहिए अलग अलग वैरायटीज़ है।
अच्छा, हां, अच्छा.
और cupboard भी आप देख सकते हो, मेटल में कबर्ड्स आपको मिल जाते हैं, कस्टमाइज चाहिए जैसे चाहिए वैसे, वुडन में चाहिए वुडन में मिल जाएंगे।
साईडला बघतोय तर ह्या साईडला सर्व कपाट आहेत.
ये हैवी में cupboard है, सबसे हैवी में cupboard है, इसमें फोर वेसल्स मिल जाते हैं आपको। और इसमें साड़ी वगैरह या बैंगल्स रखने के लिए आपको ऑप्शन मिल जाती है।
हां,
और प्लस इसके अंदर हाइडिंग ड्रॉज भी है।
अच्छा,
जब तक cupboard ओपन नहीं होगा तब तक का आपको कुछ भी ये कबाट खोलने ही नहीं पाएंगे आप.
हे बघा, इकडे खाली पण डोअर आहे तसे खाली पण, हे बघा.
ये ड्रॉ
आणि हा हा हेवी आहे का खूप?
हैवी है ये, अराउंड वन थर्टी या वन ट्वेंटी केजीज का cupboard है ये.
अच्छा, आणि खूप, बापरे, आणि खूप छान आहे बघा.
चार आदमी लगते हैं cupboard चढ़ाने के लिए.
इकडे पण लॉकरचा पण आहे, आतमध्ये पण पाहू शकता.
मजबूत पण आहे.
हा, चांगली क्वालिटी आहे याच्यावर. आणि ह्याच्या लाईट वेट पण आपल्याला पाहायला भेटेल का? लाईट वेट भी मिलेगा?
हाँ, लाइट वेट भी मिल जाएगा. लाइट वेट में कैसा चाहिए ये देखिए, लाइट में लाइट, ये भी स्ट्रक्चर कोटिंग है, ये भी देख सकते हो आप लाइट वेट में.
अच्छा, हा लाईट वेटमध्ये ह्याचा वेट किती असेल मिनिमम?
ये अराउंड अराउंड फोर्टी फिफ्टी केजीज का रहता है, ज़्यादा नहीं है इसका वेट, क्योंकि ट्वेंटी टू केजीज का है ये.
अच्छा, ह्याचं कमी आहे.
और वो देखने जाएंगे तो ट्वेंटी केजीज का आपको cupboard पड़ेगा खाली.
अच्छा, त्याच्यावरून अर्धी वेट आहे ह्याचं. इथे पण तुम्हाला वेगवेगळे बघा खण आहेत ठेवायला आणि छान आहे. तिकडे तुम्ही बघा कपडे वगैरे ठेवू शकता आणि साड्या, हा साड्या वगैरे ठेवू शकता.
हो, साड्या वगैरे लावून.
छान आहे हा आई.
हा, छान आहे.
इसकी प्राइस क्या है?
ये एज it is लेंगे तो सर ये आपको पड़ेगा टेन थाउजेंड रुपीज़.
अच्छा, टेन थाउजंड. और ये ज़्यादा वेट वाला?
ये ज़्यादा वेट पड़ेगा सिक्सटीन थाउजेंड रुपीज़.
अच्छा, हा चला चांगल्या क्वालिटीचा आहे त्याच्यापेक्षा ना, अच्छी क्वालिटी का आहे ना.
अच्छा क्वालिटी का, इसीलिए प्राइसिंग में थोड़ा ज़्यादा है.
अच्छा, sofa पण आहे.
sofa कम bed है ये,
अच्छा, sofa कम bed आहे का?
इसके अंदर स्टोरेज भी मिल जाएगा आपको,
बघते स्टोरेज पण अवेलेबल आहे. आणि पु-
कपड़े में भी चॉइसेस मिल जाएगी, कलर्स में भी ऑप्शन मिल जाएगी इसके अंदर आपको.
अच्छा, याच्यामध्ये आपण डिझाईन पण करू शकता असे अलग अलग कपड्याचे.
हाँ, डिजाइन डिजाइन अलग अलग डिजाइन है आपको, तीन वेराइटीज के, तीनों sofa कम bed है और सेम रेंज है.
हे तिन्ही sofa कम bed आहेत.
एटीन थाउजेंड रुपीज का प्राइस है, कोई भी ले सकते हो आप.
आणि हे
तीन वेराइटीज है मेरे,
अच्छा, हे हा मेटल्स आहे ना, हा हे मेटल काय ना सब?
मेटल है सब, तीनों मेटल है. और ये स्ट्रक्चर कोटिंग है, ये कलर पका के लगाया गया, ये स्प्रे पेंट है, ये पाउडर कोटिंग है.
अच्छा अच्छा,
तो ग्लॉसी में भी आ जाएगा, मैट में भी आ जाएगा. अगर स्ट्रक्चर कोटिंग में आपको अलग अलग वेराइटीज मिल जाती है, कपड़े में ऑप्शन मिल जाते हैं, पिलोज में भी ऑप्शन मिल जाते हैं आपको.
आणि खूप अच्छा,
पिलोज चाहिए अलग अलग तो अलग अलग पिलोज भी मिल जाते हैं.
आणि बसायला बघा पूर्ण सॉफ्ट आहे. आई जरा बसून दाखव. फक्त पूर्ण कम्फर्टेबल वाटते ना आई?
मस्त आहे.
आणि सॉफ्ट पण आहे आणि फॅब्रिक पण बघताय खूप छान वापरलेलं आहे.
मस्त
आणि sofa कम bed आहे, आतमध्ये तुम्हाला स्टोरेज पण अवेलेबल आहे. आणि ह्याची प्राइस काय बोलला होता?
ये आपको एटीन थाउजेंड रुपीज में पड़ जाएगा.
अच्छा, एटीन.
कस्टमाइज करते हो, साइज में आप कम करते हैं तो साइज में भी आपको प्राइसिंग में डिफरेंस मिल जाएगा.
अच्छा, आणि ह्या साईडला बघतोय तर ह्या साईडला सर,
ये पीवीसी में cupboard है, ये मैट वुडन है पूरा, और पीवीसी में cupboard है ये.
अच्छा, लाकडाचं आहे पूर्ण.
ये ऐसा ग्लास है, देखने जाएंगे तो ग्लास है मगर इसको पीवीसी बोला जाता है ये.
अच्छा,
हाँ, हैवी में है ये सबसे.
बाहेरून तुम्हाला बघा ग्लासची कोटिंग वाटेल पण ग्लास नाही ते. आणि इकडे पण आतमध्ये बघा स्टोरेज आहे, इकडे तुम्ही सर्व सामान वगैरे ठेवू शकता.
इकडे पण आहे बघा. ह्याची प्राइस काय आहे?
ये एज it is लेंगे तो ये आपको पड़ेगा ट्वेंटी थाउजेंड रुपीज़ का, क्योंकि पीवीसी है, कमर्शियल वुड में बना हुआ है।
अच्छा अच्छा.
अगर इसके अंदर ऑप्शन चाहिए तो ऑप्शन हार्डकोर प्लाई मिल जाएगा, मरीन प्लाई मिल जाएगा आपको।
आणि कस्टमाइज आपण करू शकतो ना?
कस्टमाइज जैसा बोलो वैसा आपके हिसाब से कलर ऑप्शंस और उसके अलावा जो भी बोलो आपको बना के मिल जाएगा।
अच्छा. आणि हा बघा इकडे पण डायनिंग टेबल आहे.
ये टीक वुड है, साग की लकड़ी में आपको आ, पूरा मिलेगा, पूरा सेट आएगा।
अच्छा, टीक वूड.
इसके साथ में आपको चार कुर्सी आ जाएगी, दो कुर्सी यहाँ है, दो कुर्सी यहाँ है।
इकडे पण आहे.
आपको फैब्रिक में जो भी चाहिए कपड़ा वो मिल जाएगा आपको.
इकडे पण तुम्हाला बघा तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, तुम्हाला जसा कपडा पाहिजे तसा. आणि
अगर फैब्रिक ऑप्शन देखा जाए तो फैब्रिक ऑप्शन यहाँ पे मेरे पास इतने सारे रखे हुए, आप फैब्रिक भी देख सकते हो.
अच्छा, हे बघा इकडे वेगवेगळे आपल्याला फॅब्रिक पाहायला भेटेल. तुम्हाला जसा कस्टमाइज करायचा आहे तसा दादा जे आहे त्या तुम्हाला बनवून देईल. इकडे खूप सारे तुम्हाला व्हरायटीमध्ये एक दाखवू शकाल का?
एक देख लीजिए आप, ये वेलवेट टच कपड़ा है, ये वेलवेट में
हा बघा, हे बघा
इसमें कितने ऑप्शंस आ जाते हैं.
अलग अलग ऑप्शन तुम्हाला मिळतील. म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे तसा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही असा बनवू शकता. डाय टेबल म्हणा किंवा sofa म्हणा.
ये कपड़े में एक बेस्ट ऑप्शन ये है, अगर बाय चांस आपका कॉफ़ी या चाय गिर जाती है तो ये पानी ऑब्जॉर्ब नहीं करता है, आप ऊपर से पोंछ सकते हो, ये इसका प्रॉफिट पॉइंट है.
हाँ, अच्छा, इसका फिर डार्क भी नहीं लगेगा ना?
कुछ दाग वगैरह नहीं, पानी से आप गीले कपड़े से पोंछ दीजिए, एकदम साफ क्लीन हो जाएगा, ऑब्जॉर्ब ही नहीं करता है पानी.
अच्छा, ठीक आहे. आणि इकडे बघा हा bed आहे, bed पण खूप छान आहे. आणि इथे पण स्टोरेज आहे ना. हे बघा आतमध्ये बघताय केवढी मोठी स्टोरेज आहे, सर्व सामान वगैरे तुम्ही ठेवू शकता. हा पण bed खूप छान आहे. आणि याची दादा काय बोललेला प्राइस?
ये थर्टी थाउजेंड रुपीज़ का आप आके डिस्कशन करते हो, आके जो भी डील फाइनल करते हो उसके अंदर और प्राइस कम हो जाएगा.
हा थर्टी थाउजंडला तुम्हाला डिस्काउंट वगैरे तुम्हाला मिळेल आल्याच्या नंतरला इथे. आणि खूप छान छान गोष्टी आहेत. आता आपण वरती पण पाहिला.
इसमें कलर्स ऑप्शन मिल जाएंगे, बैक कुशन के आपको ऑप्शंस मिल जाएंगे, जैसा चाहिए कस्टमाइज वैसा मिल जाएगा, आपके घर के हिसाब से चाहिए वो घर के हिसाब से भी मिल जाता है.
अच्छा,
अलग अलग वैरायटीज है, इसमें हिटलॉन प्लस फॉर्म में आ जाता है मैट्रेस और ऑर्थोपेडिक आ जाता है. अभी ये देखा जाए तो आपको मैट्रेसेस में ऑप्शंस मिल जाते हैं. एक ये होता है, इसकी लेयर्स आ जाती है, ये थर्माकोल रहता है, इसको थर्माकोल देखा जाए तो थर्माकोल भी बोल सकते हो.
हाँ हाँ, थर्माकोल के टाइप का है.
ये हिटलॉन रहता है और ये फॉर्म रहता है. फिर ये ऑर्थोपेडिक फॉर्म आता है, स्लिप डिस्क या बैक का प्रॉब्लम किसी को रहता है तो डॉक्टर अपॉइंट करता है कि लीजिए ये ऑर्थोपेडिक ये डॉक्टर फॉर्म है और इसके आगे पीछे फॉर्म के लेयर्स है ये.
बरोबर. याच्याने पेन वगैरे म्हणजे नाही पेन.
हाँ, बैक पेन वगैरह कुछ नहीं होता उसको.
अच्छा. आणि हा इकडे असं आपण bed घ्यायला गेलो तर बेडची प्राइस काय आपल्याला पाहायला भेटेल इकडे?
ये सर थर्टी थाउजेंड रुपीज़ का है जी, कस्टमाइज भी हो जाएगा इसका.
अच्छा. आणि याच्यामध्ये पण आपण कस्टमाइज करू शकतो. इकडे पण आहे आणि खूप बघताय सॉफ्ट मध्ये आहे.
कालिका कंपनी का bed है और सालों साल चलने वाला मटेरियल है, पाँच साल की वारंटी तो हम देते हैं इसको, बाकी कोई
अच्छा, इथे जेवढ्या पण गोष्टी आहेत हर एक चीज की आपले को वॉरंटी मिलेगी.
हर एक चीज़ की हर एक वैरायटी अलग अलग. आप पूरी मुंबई भी घूम लेंगे ना, आपको इतना मटेरियल नहीं मिलेगा जितना मेरे पास में आपको मिल जाएगा.
अच्छा, आणि मार्केटच्या कम्पॅरिझन इकडे तुम्हाला आपल्याला प्राइस कमी पाहायला भेटेल.
सर ज़मीन आसमान का फ़र्क है, हम लोग ten to fifteen percent discount देते हैं आपको हर एक मटेरियल पर.
अच्छा, इकडे पण बघा स्टोरेज खूप तुम्हाला स्टोरेज अवेलेबल आहे आतमध्ये वेगवेगळ्या बघा.
खण आहेत आतमध्ये सर्व स्टोअर करून. हा आणि हा पूर्ण वूडचा आहे, प्लायचा बनलाय का? प्लायवूड.
ये हार्डवुड है ये, और ये आपको ट्वेल्व थाउजेंड रुपीज़ में पूरा सेट पड़ेगा ये।
अच्छा अच्छा.
ऐसे में फोर्टी एट इंचेज है और ऐसे में सेवेंटी सेवन इंचेज।
इकडे पण बघता, इकडे पण असा स्मॉल कपाट आहे, याच्यामध्ये पण तुम्ही असा टी व्ही बेस सर्व गोष्टी ठेवू शकता, टी व्हीच्या साईडला वेगळी आणि bed च्या साईडला पण ठेवू शकता, असं काय नाही.
टीवी बेस
आणि ह्याची प्राइस आपल्याला किती पाहायला भेटेल?
ये सर सिक्स थाउजेंड रुपीज़ का है,
अच्छा, सहा हजारला आहे. आणि ह्याची पण वॉरंटी भेटेल ना?
वारंटी सब मिल जाएगा आपको।
वॉरंटी सोबत तुम्हाला.
अगर इसमें आपको दीमक कीड़ा पकड़ता है तो रिप्लेस करके एज it is new mill जाता है। दीमक कीड़ा नहीं पकड़ता है, हम लोग इसके अंदर वैसा केमिकल डालते हैं।
अच्छा, छान आहे ना ही? पाहू शकता हा टी व्ही युनिट आहे. इथे मध्ये जी आहे ती टी व्ही येणार. आणि डेकोरेटसाठी पण बघा इकडे सगळे अवेलेबल आहेत. इथे तुम्ही प्लांट पण ठेवू शकता. अं, सर्व डेकोरेट आधीच करून ठेवलेलं आहे.
बाजू में ड्रेसिंग टेबल भी रखा हुआ है, कस्टमाइज ड्रेसिंग टेबल है,
अच्छा, हा ड्रेसिंग टेबल आहे, फक्त आतमध्ये पाहू शकता. इकडे आतमध्ये पण असे अ, खण आहेत ठेवण्यासाठी, काही पण गोष्टी तुम्ही ठेवू शकता. हा पूर्ण ड्रेसिंग टेबल आहे, हा पुरा सेटच आहे.
साइड टेबल भी है उसका सेट का,
हा बघा साईडला पण टेबल, इकडे पण असे खण आहेत आतमध्ये सर्व गोष्टी ठेवण्यासाठी. हा हा पुरा टी व्ही युनिट आहे. खास करून हा बघा बघतोय खूपच छान आहे. इकडे पण तुम्हाला असे अ, वेगवेगळे खण भेटतील. आणि काय प्राइस बोलले ह्याची?
ट्वेंटी एट थाउजेंड रुपीज़ है
ट्वेंटी एट थाउजंड रुपीजला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण वरती आलो आणि वरती पण इकडे तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटेल. इकडे बघा छोटी छोटी कपाटं पण आहेत. हे बघा आतमध्ये हे खास करून तुम्ही चप्पल वगैरे ठेवू शकता, त्याच्या व्यतिरिक्त पण दुसऱ्या गोष्टी ठेवू शकता. स्मॉल कपाटमध्ये आहे. तर याची प्राइस काय आहे?
सर। ये एज it is लेंगे तो सिक्स थाउजेंड रुपीज़ का पड़ेगा।
अच्छा
और आप मार्केट में लेने जाते हो ये मटेरियल तो आपको मिलेगा नहीं, और अगर मिला भी तो आठ दस हज़ार से कम में नहीं मिलेगा, क्योंकि मेटल वैसा फिनिश बना हुआ।
अच्छा, मेटल्स आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त इकडे लाकडाचे पण आहेत. हा बघा, हा पण लाकडाचा आहे, हा पण छोटा कपाट आहे. इकडे पण बघा चप्पल तर ठेवू शकता, त्याच्या व्यतिरिक्त तुमचे छोट्या छोट्या गोष्टी झाल्या त्या पण याच्यामध्ये आरामात राहू शकतात. आणि ह्याची प्राइस काय बोलतोय दादा?
ये सर पैंतीस सौ रुपये का है, three thousand five hundred rupees.
अच्छा, तीन हजार पाचशेला तुम्हाला भेटेल. आणि इकडे पण बघा सेम कपाट आहे ह्याच्याच टाईपमध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त इकडे पण बघा तुम्ही बघायला पाहायला गेलो तर
सेंटर टेबल हो गया, मेटल में डाइनिंग टेबल हो गया, sofa कम bed हो गया, और छोटे छोटे cupboard हो गया, छोटे छोटे cupboard हो,
हां इकडे पण sofa तुम्हाला पाहायला भेटतील.
छोटे छोटे cupboard हो गए।
हे बघा हे पण छान आहे. छोटे छोटे आपण खाली मोठ्यातले बघितले कपाट आहे, याच्यामध्ये इथे वरती बघा छोट्यामध्ये पण अवेलेबल आहेत. त्या आतमध्ये पण सेम बघा, सेम आतमध्ये स्टोरेज आहे. इकडे पण खण आहे, तिकडे कपडे वगैरे तुम्ही ठेवू शकता. मिरर पण तुम्हाला भेटेल. इकडे पण अलग अलग अ, अजून कपाट अवेलेबल आहेत, कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटतील.
और सेकंड ऑप्शन कैसा है, अगर कस्टमरों के घर में दरवाजे खुलने की स्पेस नहीं है तो स्लाइडिंग अपॉइंट करते हैं हम लोग, ये स्लाइडिंग में लीजिए, इसमें भी कलर्स अलग अलग ऑप्शंस मिल जाएंगे।
हां, स्लायडिंगमध्ये पण अवेलेबल आहे.
इसमें
हा पण खूप छान आहे.
इकडे पण बघा स्टोरेजसाठी अवेलेबल आहे.
और अगर ब्लेजर साड़ी वगैरह लगाने के लिए स्पेस चाहिए तो आप इसको फोल्डिंग करके रख भी सकते हो, लंबा लंबा आप रख सकते हो कोई भी चीज़ को।
बरोबर. हां, साड्या कोट वगैरे पण तुम्ही ठेवू शकता इथे. आणि हा पूर्ण सेट आहे हा मोठा आणि स्लायडिंग डोअर आहे. इकडे एक मिरर पण तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ह्या साईडला पाहायला गेलो तर बघा इकडे पण स्टोरेज अवेलेबल आहे. म्हणजे घरी तुम्ही हा घेतला ना खूप छान दिसेल. याची डिझाईन स्ट्रक्चर पण खूप भारी आहे. आणि तुम्ही डोअर पण बघा स्लायडिंग डोअर आहे, तर उघडायला पण तुमची जास्त स्पेस नाही घेणार. आणि हा दादा कितीला पडेल आपल्याला?
सर ये एज it is लेंगे तो थर्टी फाइव थाउजेंड रुपीज़ का पड़ेगा और डिस्काउंट करते करते आपको अट्ठाईस तीस तक का दे दूंगा।
हां,
और अगर उसके अंदर और कम ज़्यादा करने तो और कम कर दूंगा उसके अंदर, होने लायक करेगा तो और कर दूंगा।
अच्छा, अजून तुम्हाला डिस्काउंट पण दादा चांगले देईल. आणि याची वॉरंटी किती आहे?
ये सर आप लेके जाइए, यूज़ कीजिए, कुछ भी प्रॉब्लम होगा तो आपको तीन से चार सर्विस फ्री मिल जाएगी उसके अंदर।
अच्छा, आणि त्याच्या व्यतिरिक्त इकडे बघा चेअर पण अवेलेबल आहेत.
जी
वेगवेगळ्या डिझाईनमध्ये चेअर तुम्हाला मिळतील. चेअर दादा एक
एक रिवॉल्विंग चेयर आ जाएगी, आप ऐसा देख सकते हो इसको।
इकडे बघा.
क्वालिटी वाइज है, खुद का हर एक चीज़ मैन्युफैक्चर हमारा खुद का है।
अच्छा, मॅन्युफॅक्चर
कुछ भी इशू होता है फ्री ऑफ कॉस्ट आपको सर्विस करके मिल जाता है।
इकडे चेअर आहे, त्याच्यानंतर ही पण चेअर आहे. चेअरची प्राइस साधारण किती?
तो सर पैंतीस सौ, दो हज़ार, ढाई हज़ार यही रेंज से स्टार्ट होता है।
अच्छा, वेगवेगळ्या रेंजमध्ये.
और पॉश चेयर लेंगे तो वो सिक्स थाउजेंड रुपीज़ का पड़ेगा पर।
तिकडे पण अजून त्याचे अजून तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या आणि डिझाईनचे तुम्हाला चेअर अवेलेबल आहेत. जशी तुम्ही चेअर चूज कराल डिझाईननुसार तशी प्राइस पण आहे क्वालिटीनुसार.
आ, आप नीचे फोकस कर सकते हो, बाकी लोग नीचे फाइबर यूज़ करते हैं, हम लोग नीचे ऐसे स्टील यूज़ करते हैं।
हां,
और हाइड्रोलिक भी प्रेशराइज है, चाइना वाला मटेरियल नहीं है, खुद का मैन्युफैक्चर है, इंडिया मटेरियल है सर।
हम्म, आणि कम्फर्टेबल आहे एकदम बसायला पण छान आहे. bed होटल में ऐसे रिसेप्शन के इधर भी यूज कर सकते हैं ना?
जी एक्चुअली में sofa कम bed है, इसको होटल में भी आप यूज़ कर सकते हो।
अच्छा,
सुबह में sofa है, रात में bed बना लिए, वो आप पे डिपेंड करता है आप यूज़ कैसा करते हो।
बरोबर. तुमचं bed पण होईल, sofa पण होईल, तुमची जागा वाचेल.
प्लस स्टोरेज भी है इसके अंदर,
हां, स्टोरेज पण अवेलेबल आहे. तर छान आहे हा पण bed, आपला sofa छान आहे. इकडे पण sofa आहे इकडे.
बैक में कुशन मिल जाएगा आपको, प्लस स्टोरेज मिल जाएगा और स्ट्रक्चर कोटिंग है इसकी, कोटिंग भी आप देख सकते हो, अलग ही कोटिंग है इसकी।
हां, हम्म,
मेटल नहीं दिखता है ये, लोग लकड़ा ही दिखता है ये, देखा जाए।
हां, लाकूडच दिसते पण मेटल आहे. अशी यांची कलर प्रिंट केलेलं आहे. हा पण छान आहे. इकडे बघा हा पण छान टेबल आहे. इथे बसायला आहे ना का?
कॉफी है, इसके अंदर स्टोरेज मिल जाता है।
याची इथे पण स्टोरेज आहे. हा पण छान असं टेबल आहे. हा याची प्राइस किती पडेल आपल्याला?
ये sir ten thousand five hundred rupees
दहा हजारला, दहा हजार पाचशेला तुम्हाला अवेलेबल आहे इथे. आणि इकडे पण बघा हे पण छा छोटे छोटे सिंगल bed आहे.
सिंगल bed है ये, ये एक और दो सिंगल bed,
सिंगल bed पण अवेलेबल आहे. मोठा bed पण भेटेल, सिंगल bed पण भेटेल तुम्हाला.
स्टोरेज हो गया इसके अंदर।
हे बघा, छान आहेत. आणि आप आपल्याकडे सगळे घराचे इंटेरियर पण सर्व आपल्याला भेट मिळेल ना?
हाँ, इंटीरियर डिजाइनर भी हूँ मैं, सब हर एक चीज़ आप मेरे को टूटा फूटा सीमेंट मारा हुआ घर देंगे, मैं पूरा ए टू जेड बना दूंगा।
सब बना के मिल.
सीलिंग बोलो सीलिंग, पी ओ पी बोलो पी ओ पी, हर एक चीज़ बना दूंगा, फर्नीचर फिनिश्ड भी करवा दूंगा,
अच्छा, बघा सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी अं, दादा बनवून देईल. bed आहे, sofa आहे, चेअर पण भेटेल. तुम्हाला इंटेरियर करायचा असेल घराचा तर तो सर्व भेटेल त्याच्या.
पेंटिंग डेंटिंग हर एक चीज़ हो जाती
हां, पेंटिंग वगैरे सर्व. आणि कपाटं तर तुम्हाला दाखवलीच. त्याच्या व्यतिरिक्त इक इकडे दादाचा गोडाऊनच आहे, तर सर्व तिकडे स्टोअर करून ठेवतो ना.
है।
इकडे पण काही आपल्याला पाहायला भेटतील का?
आज ये यहाँ पे टीवी यूनिट है,
हे बघा, हे टी व्ही युनिट आहेत.
टीवी यूनिट्स मिल जाता है, रिवॉल्विंग चेयर मिल जाता है आपको, कंप्यूटर टेबल मिल जाता है।
हे बघा, अरे हो.
ये पूरा साउंड सिस्टम जो बनाता है उसका सेटअप है पूरा,
हां हां बघा, पी सी वगैरे इकडे ठेवू शकतो, स्पीकर ठेवू शकता. खास पी सीसाठी छान आहे. इकडे कीबोर्डसाठी आहे.
कीबोर्ड की ट्रॉली।
आणि इकडे पण तुम्हाला स्टोरेज अवेलेबल आहे.
ये हो गया फोल्डिंग डाइनिंग टेबल, ये फोल्डिंग डाइनिंग टेबल है,
अच्छा, फोल्डिंग पण आहे, छान आहे हे.
फोल्डिंग डाइनिंग टेबल है। ये हिस्सा खुलेगा, ये हिस्सा खुलेगा, स्पेस नहीं वो हिसाब से ये खुलेगा।
हां, या या साईडला पण मॅनेज करून बरोबर ठेवू शकतात कमी स्पेसमध्ये. नाही पण छान आहे. याची प्राइस फोल्डिंग टेबलची आपली डायनिंग टेबल?
सर ये फिफ्टीन थाउजेंड रुपीज़ का पूरा पूरा प्लाईवुड में बना हुआ है।
अच्छा, पण
प्लाईवुड की प्राइसिंग बहुत ज़्यादा रहती है, अगर यही चीज़ आप मार्केट में लेने जाएंगे तो ये बीस से पच्चीस हज़ार रुपये का पड़ेगा आपको।
तेच इथे तुम्हाला पंधरा हजारमध्ये अवेलेबल आहे.
पर ये सर आठ हज़ार रुपये का, और इसके अंदर कम हो जाएगा प्राइस।
हां, अच्छा, आठ हजारला पडेल.
लाकडाच आहे ना?
हां, लाकडाचं आहे पूर्ण. हा पण छान आहे. आणि इकडे टी व्ही युनिट आहे, हा पण खूप छान आहे. फक्त पूर्ण तुम्ही पाहू शकता कसला भारी आहे. इकडे सेकंड आहे, हा पण टी व्ही युनिट आहे, हा पण खूप छान आहे.
ये देखिए, ये teak wood sofa cum bed है, लकड़ी का है, साग की लकड़ी है।
साग की लकडी, टीक वूड.
इसके अंदर भी स्टोरेज आ जाएगा, ये भी स्टोरेज आ जाएगा इसके अंदर।
हा पण sofa कम bed आहे.
sofa कम bed है, टीक वुड साग की लकड़ी में। ये लाइफ टाइम वारंटी है इसकी, जिंदगी भर में कुछ भी आपको फ्री ऑफ कॉस्ट करके मिल जाएगा, कुछ प्रॉब्लम नहीं होता है, एकदम पूरा साग की लकड़ी है, ओरिजिनल।
साग, अच्छा अच्छा, सागच्या लाकडापासून खास बनलेला आहे. आणि सागचा लाकूड तुम्हाला पण माहीत आहे, जेवढ्या पण सागच्या लाकडापासून गोष्टी बनतात, फर्निचर बनतात, खूप टिकाऊ असतात आणि जास्त काळ टिकतात. हा पण sofa कम bed आहे बघा, पूर्ण असा तुम्ही bed बनवू शकता अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला पिलो पण भेटतील बघा, एकदम सॉफ्ट आहेत. हे बघा, असा पूर्ण bed बनवू शकतो आरामात, तिघा जण पण झोपू शकतात, दोघा जण बसू शकतात.
याचं आयुष्य इथून आहे.
हा मस्त टिकाऊ आहे हा.
मजबूत सायाच आहे काय साया?
आणि हा सागाच आहे आणि बसायला गेलो ना मस्त सॉफ्ट वगैरे आहे. ह्याची प्राइस काय बोलतोय दादा?
सर ये ट्वेंटी एट थाउजेंड रुपीज़ का है, इसका भी आके अपन जो भी डील फाइनल करेंगे इसका भी कम कर दूंगा।
Twenty eight thousand,
ten twenty eight अट्ठाईस हजार रुपये।
अठ्ठावीस अठ्ठावीस हजारला हा आहे. हे छान आहे ना आपण.
मस्त डिझाईन चांगले आहे आणि चांगला टिकाऊ आहे, म्हणजे सागाचं
हम्म सागच्या लाकडापासून बनलाय तर टिकाऊ असणारच.
किती पण वर्ष वापरा, काय फरक नाही.
हम्म लाईफ टाईम वॉरंटी मिळेल. आणि इकडे आज
पानी में रखो, कहीं भी रखो, कोई इशू नहीं।
पाण्यामध्ये ठेवू शकता, अजिबात खराब नाही होणार. आणि इथे अजून पण छोटी छोटी तुम्हाला कपाटं मिळतील. पाहू शकता पूर्ण हा ह्या साईडला फर्निचर अवेलेबल आहे आणि खूप काही गोष्टी आहेत दादाच्या शॉपमध्ये, नक्की तुम्ही व्हिजिट करा. हे छान आहेत ना फर्निचर.
हो, मस्त, मला आवडली.
<laughs> चेअर अवेलेबल आहेत.
आता आपण चाळीत आहोत म्हणून काय घेऊ शकत नाही, जागा आपल्याला कमी आहे म्हणून.
हां पण मस्त आहेत फर्निचर, पाहायला गेलो ना छान आहेत. आणि डिझाईन तुम्हाला खास कस्टमाइजही करून पण मिळेल ना, कस्टमाइज करून मिळतील आणि मस्त आहे.
हा.
मला तर खूप आवडले. टी व्ही युनिट पण खूप छान आहे. स्टोरेजसाठी पण आतमध्ये खूप स्पेस आहे, पाहू शकता. इकडे पण बघा sofa वगैरे अवेलेबल आहेत. हा पण खूप छान sofa आहे. आणि इकडे पण हे सर्व कपाट आहेत. हा दादा काय काय बोलतोय, हा ब्रँड
सर ये लेंगे तो ट्वेंटी एट थाउजेंड रुपीज़ का है, इसके अंदर भी कम कर देंगे। इसकी लॉकिंग सिस्टम बहुत अच्छी है और मेटल ग्लॉसी, हाँ ब्रांडेड है, कालिका कंपनी है।
हा ब्रँडेड आहे ना, कालिका कंपनीचा आहे आणि खूप छान आहे. हा बघा, क्वालिटी बघायला गेले ना खूपच मस्त आहे. इकडे हा पण आहे, त्याच्या व्यतिरिक्त इकडे हा दुसरा कपाट आहे. आणि हा sofa बघा, हा पण खूप छान क्वालिटीचा आहे.
Full cushion sofa cum bed है ये।
Full cushion sofa cum bed आहे.
इसको ऐसा हेडरेस्ट के लिए भी ऑप्शन है, इसको बैक में भी रख सकते।
नेक नेकला सपोर्ट होऊ शकतो. आणि हा पण खूप, याची प्राइस काय पाहायला गेलो Thirty five थाउजंडला आहे.
ये thirty five thousand rupees.
आणि हा खूप छान आहे.
और जो मैं आपको फैब्रिक बता रहा था कि पानी वगैरह ऑब्जॉर्ब नहीं करता, वो फैब्रिक इसमें लगा हुआ है।
हां अच्छा, ह्याच्यामध्ये काय पण तुम्ही पाणी वगैरे पडला ना तर ॲब्झॉर्ब होणार नाही, डाग वगैरे ह्याला अजिबात लागणार नाही. इकडे बघा,
ये भी स्टोरेज वाला ही है,
हा पण आतमध्ये स्टोरेज अवेलेबल आहे ह्याच्या.
पैसे
अपना ऐसा ओपन होगा,
ते पण काय करू शकत नाही.
हा पण असा मस्त बघा लांब करू शकता तुम्ही, मस्त असं लांब करून पण बसू शकता. आणि पूर्ण नेकला पण पूर्ण सपोर्ट आहे, छान आहे आपण.
हा, डबलच म्हणजे.
हा बघा एव एवढा स्पेस तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. हा पण खूप छान आहे. आणि इकडे त्याच्या व्हरायटीमध्ये अजून पण sofa अवेलेबल आहेत. हे पुरं वूड काय आहे ना, पूर्ण लाकडाचं आहे.
पूरा लकड़ा है, ये स्टोरेज
हम्म.
हा स्टोरेज अवेलेबल,
हाइड्रोलिक प्रेशराइज्ड है, इसके अंदर अपन को मेहनत करने की जरूरत नहीं, हल्का सा हाथ ऊपर कर दो खुद ब खुद हो गया,
हां ऑटोमॅटिक वरती येणार.
इसको नीचे कर दो खुद ब खुद चले जाएगा।
तर हा बघतोय हा दादाचा शॉपचा कार्ड आहे आणि ॲड्रेस पण इथे तुम्हाला पाहायला मिळेल. Shop number three and four Abdul सत्तर चार आणि अपोजिट विजयनगरच्या इथे आहे, विजयनगर सोसायटी. आणि इकडे पाहायला गेलो तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, हा बघताय.
बैक
आणि इकडे बॅकला पण आहे.
तर कॉन्टॅक्ट करू शकता दादाला. आणि ॲड्रेस तर तुम्हाला मी सांगितलं स्टार्टिंगला, पण इथे पण पाहू शकता ॲड्रेस दिलेला आहे. आणि खूप मस्त मस्त फर्निचर पाहायला गेलो ना, कपाटांची रेंज बघा, कपाट वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीमध्ये आणि अलग अलग कलरमध्ये तुम्हाला इकडे कपाटं अवेलेबल होतील. आणि वेगवेगळ्या फर्निचर तुम्हाला इंटेरियर पण तुमच्या घराचं पर्सनलाइज किंवा कस्टमाइज करायचं असेल तो पण अवेलेबल आहे. तर सर्व काही तुम्हाला स्वस्त दरात चांगल्या प्राईजमध्ये आणि डिस्काउंट पण भेटेल ना.
डिस्काउंट आप आ जाइए, आपको जैसा भी है प्राइसिंग में हो जाएगा, आपके हिसाब से आपको बजट भी मिल जाएगा। आप जैसा बजट बोलेंगे वो हिसाब से भी मटेरियल आपको बना के मिल जाएगा।
हां बघा, जसा बजेट तुम्हाला अजून जास्त बजेट असेल तर क्वालिटी पण चांगली मिळेल आपल्याला, बरोबर ना. तर असा दादाचा शॉप आहे आणि नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला फर्निचर घ्यायचे असतील तर. आणि खूप चांगल्या प्रकारचे फर्निचर आहेत, आम्ही पण बसून वगैरे बघितलं. sofa पण खूप सॉफ्ट आहे आणि वेगवेगळे
ये आपको फोटोज में भी ऑप्शन जो चाहिए, हर एक चीज, कुर्सी वगैरह, bed, हर एक चीज।
हे बघा किती व्हरायटीच्या फर्निचर अवेलेबल आहेत. चेअरमध्ये पण पाहू शकता, चेअरच्या बघा किती प्रकारचे चेअर आहेत. इकडे sofa चे अलग अलग व्हरायटी आहेत. इकडे पण बघा ह्या चेअर आहेत, तिकडे पण हे bed आहेत. तर मंडळी बघितलात आपण दादाच्या शॉपमध्ये आलेलो आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला फर्निचर इकडे पाहायला भेटले. bed होते, sofa होते, चेअर होते, कपाटं पण वेगवेगळ्या प्रकारचे होते. आणि कशी होती, भारी वाटली ना?
हा, भारी आहे ते केक मस्त. या तुम्ही पण सगळ्यांनी इथे आणि शॉपिंग करा.
हा, आणि डिस्काउंट पण मिळेल शॉपमध्ये आलात तर तुम्ही. शॉप बघा विजयनगरच्या इथे आहे, अंधेरी स्टेशन एकदम जवळ आहे.
डीमार्टच्या बाजूलाच आहे.
हा हा दादाचा आमिर नाव आहे.
नाम भी ले लो, मेरा आमिर नाम है, आमिर सिराज।
तर छान आपल्याला इकडे आला तर डिस्काउंट वगैरे पाहायला भेटेल. आणि खूप मस्त शॉप आहे, खूप प्रकारचं तुम्हाला फर्निचर आणि खास करून तुमचा पर्सनलाइज पण तुम्हाला इंटेरियर करायचं असेल घराचा तर तो पण करून मिळेल. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.